आबा आहेत वाटतं.
होय अगं.
देखी.
चल चल चल, कालवा करू नको, चल चल.
आबाच आहेत वाटतं. ओ, दादा बरं आहे का? आबा बरं आहे?
होय बाई, तू कशी आहे का?
बरे आहे.
मी पण बरे आहे.
चिमणे तू ग?
मी पण बरे आहे. तुम्ही?
बरं आहे ग बाई, मी लय बरं आहे. आई कुठे गेली तुझी?
पाण्याला.
हा?
पाण्याला.
आणि तात्या?
कामाला.
होय, बोल की. मग लय म्हणत होता ताईला बोलायचे, ताईला बोलायचे.
जेवले का? जेवले.
<laughs> जेवली की इथं जाते बाहेर येड्या. बरं होय ग बाय?
हा?
मग अशी काय म्हणत होती की चपलाच शेंड्याच तो गय बाय, तुमच्या दोघीच चाललं होतं की मग काहीतरी चपलाच शेंड्याला आणला नाही तात्याने, काय झालं नाही. हा?